त्यांचे ज्येष्ठ सहकारी इकडे बसलेत आणि ते गेल्यानंतर नवीन चेहरे पुढे येत आहेत, जे आत्तापर्यंत त्यांनी वाट ज्यांची अडवून ठेवली होती. काही जण जसं आमच्यामध्ये काही सुभेदाऱ्या निर्माण झाल्या होत्या, त्या सुभेदाऱ्या आता या निमित्ताने मोडून पडल्या आणि उलटं अशोकराव तिकडे गेल्यामुळे काँग्रेसला आता नवं चैतन्य प्राप्त झाले. त्याच्याचमुळे वसंतरावांचा विजय हा निश्चित झालेला आहे. कारण शेवटी असं आहे की हे मोठी झालेली किंवा मोठी केलेली लोकं गद्दार झाली तरी जनता गद्दार होत नाही, जनता कधीच गद्दार होत नाही.
उद्धव साहेब, 2014मध्ये आणि 19मध्ये नरेंद्र मोदींनी अशी शपथ घेतली होती की आदर्श प्रकरणामधले जेवढे आरोपी आहेत त्यांना आम्ही मध्ये घालू, यावरती आपलं काय मत?
अरे माझ्यापेक्षा त्यांचं मत का नाही विचारत? मी काय मत व्यक्त करणार, जे तुमचं मत आहे तेच माझं मत आहे. म्हणजे हे खरं आश्चर्य आहे की त्यांनी त्यांच्या क्लिप्स आहेत, आदर्श नावाची सोसायटी निर्माण केली आणि शहीद परिवारांचा अपमान केला, त्यांची फसवणूक केली, त्या आदर्श घोटाळ्याचा निकाल लागलेला नाही. आता परत ज्या अर्थी त्या अर्थी असं जर का लावायचा झाला तर ज्या अर्थी अशोकरावांना त्यांनी भाजपात घेतले, अगदी थेट राज्यसभेत पाठवलं आणि त्यांचं बरंचसं कोड कौतुक त्यांनी व्यासपीठावर केलं, तेव्हा तर त्यांनी कमाल केली की पुट्टपर्ती साईबाबांचा त्यांनी एक संदर्भ दिला, तिथे ओळख झालेली. आणि मोदीजी जेव्हा राजकारणात नव्हते तेव्हापासून शंकररावजी चव्हाण हे राजकारणात होते, पण एवढी मोठी पदं भूषवूनसुद्धा एवढी विनम्रता मी पाहिली नाही. तर ती विनम्रता पाहिली, ती स्वतः जर का बाणवली तर अधिक बरं होईल. आणि याचा अर्थ आता असा आहे की तुम्ही जर का तेव्हा म्हणाला होतात की शहीदांच्या परिवाराला फसवलं, तर त्या फसवणुकीमध्ये भाजपा आता सामील झाला आहे, असंच माझं ठाम आणि स्पष्ट मत आहे.